फोन करायला बोलतोय म्हणलं हा बोल ना अभिनंदन म्हणलं पहिलं काय विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणजे दंधनी कायशाला उन्नीस बीस काढत बसता काय पण कोणतं उन्नीस बीस काय आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये काय मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर ने असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला लीड आली काय तो मग एवढी होती बोलायला पाहिजे हिंमत ये ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अर हे तर ये ना होता येतो कुठं येतो तिथं अरे हे काय पुनशे राहू जुळून आल्या तुम्ही लागले शहाणपणा करायला हा कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकल त्रास व्हायला लागला ना आम्हाला तू कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका ना राहू लोकांचे आम्ही तुमची चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना चांगलं मला दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय तर आम्ही मान्य करू बचल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही सगळे पुरावे आहेत पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटून तालुक्यातच विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला विचारू हा